नमस्कार. चिकू पिकू प्रस्तुत अकलेचे दिवेच्या आजच्या भागात आपण पुन्हा एकदा गप्पा मारणार आहोत शोभाताई भागवत यांच्याशी. शोभाताईंनी या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलंय ते आपल्या पालकांसाठी कानउघडणी करणारं तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर इन्स्पिरेशन देणारं आहे. चला तर मग ऐकूयात शोभाताई आजच्या पालकांना काय सांगतायत ते.
शोभाताई, आत्ताचे जे यंग पेरेंट्स आहेत, आत्ताचे न्यू एज पेरेंट्स, ज्यांना अनेक गोष्टी आहेत, त्यांच्याकडे वेळ कमी आहे, दोघंही पालक काम करणारे आहेत आणि मग त्यांचे त्यांची वेगवेगळे चॅलेंजेस आहेत की मग मूल जास्त मोबाईलवरच वेळ घालवतंय किंवा मुलं जास्त हट्टीपणा करतायत. तर या पालकांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय आम्हाला तुम्ही टिप्स सांगाल पेरेंटिंगच्या?
मला असं मनापासून वाटतं बरं का की दोघंही पालक नोकरी करतायत आणि जेवढ्या पैशांची गरज नाही आहे तेवढा पैसा घरात येतोय, त्याचा मुलांच्यावर वाईट परिणाम होतो. कारण आईवडिलांचा वेळ मिळत नाही.
खरंय.
म्हणजे काही सगळ्यांनी नोकऱ्या सोडा असं मी म्हणत नाही आहे, पण मर्यादा त्याला काहीतरी ठेवली पाहिजे. एक डॉक्टर पालक मला विचारत होते की आम्ही किती पैसे मिळवतो तुम्हाला माहिती आहे, तर आमच्या मुलांना आम्ही कसं साधेपणा शिकवणार? म्हटलं कठीण आहे,
<laughs> खरंच कठीण आहे.
साधेपणा शिकवणं कठीण आहे. तर पालकांच्या बाबतीत मला असं वाटतं की हे मोबाईल आपली गरज म्हणून आपण मुलांच्या हातात देतो का काय?
हो.
टीव्हीचा स्क्रीन आहे, लॅपटॉपचा स्क्रीन आहे किंवा मोबाईलचा स्क्रीन टाईम किती आहे?
हो.
एका पालकाने एकदा विचारलं होतं की आम्ही वेळ कुठला काढू मुलांच्यासाठी, तर एका बाईंनी उत्तर दिलं की तुम्ही स्वतःचा स्क्रीन टाईम कमी करा, मोबाईल फक्त 1 तास बघा दिवसातून.
खरंय. बरोबर आहे.
पण आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे तुम्ही स्वतःला ओळखा, आपण काय प्रकारचे पालक आहोत आणि आपला जो स्वभाव आहे, आपल्यात जे गुण दुर्गुण आहेत ते मुलांना योग्य आहेत का अयोग्य आहेत. काही आया येऊन मला सांगतात मी भयंकर संतापी आहे. मला नवल वाटतं, म्हटलं या लहान मुलांच्या आईनी संतापी असणं कसं काय चालेल, तुम्हाला शांत व्हायला पाहिजे.
हो.
किंवा आपल्याला काय माहीत आहे काय नाही, आपल्याला किती हौस आहे किंवा किती आपण आळशी आहोत, त्याच्यावर आपल्या मुलाची वाढ अवलंबून आहे. त्यामुळे पालक म्हणून स्वतःला ओळखणं आणि बदलणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे.
हे गरजेचं.
दुसरं म्हणजे आपलं मूल कसं आहे हे समजून घ्यायला पाहिजे. त्या पलीकडेच कुठेतरी पालक बघत असतात. ते मूल आम्हाला दिसतं की गिफ्टेड आहे, त्याला जरी शाळेत मार्क मिळत नसले तरी ते अतिशय गुणी आहे, पण त्याचे गुण पालकांच्या लक्षात येत नाही.
हो. दिसत नाही.
मग शाळेतले मार्क ही अशी काय आवळून टाकलंय त्यांनी मुलांना, बंदिस्त करून टाकलंय.
हो. बरोबर.
त्याच्या पलीकडे पालकांनी मुलांना न्यायला पाहिजे.
बरोबर.
तिसरी गोष्ट म्हणजे आपलं घर आज काय देतंय मुलांना. घराने द्याव्यात अशा खूप गोष्टी आहेत आणि त्या घरातच मिळतात. प्रेम आणि शांती या गोष्टी घरात नाही मिळाल्या तर जगभर शोधून मिळणार नाही.
सातत्याने काम करणं. कधीही आईवडिलांनी असं म्हणता कामा नये की मी नोकरीला जातो ना, ते पैसे मिळवण्यासाठी जातो.
हो.
विशेषतः काम करणाऱ्या आया म्हणतात, आपल्याला मोठा TV घ्यायचा आहे ना, मोठा फ्रीज घ्यायचा आहे ना.
हो, खूप म्हणतात. हो.
म्हणजे मुलांना असं वाटतं की ह्याच्यासाठीच काम करायचं असतं.
हो.
पण माझं काम मला आवडतं, माझ्या कामात अनेकांना आनंद होतो, छान वाटतं, ह्या गोष्टी कोणी सांगत नाही.
ह्या गोष्टी सांगतच नाही आपण.
तर काम कशासाठी आणि आपले आईवडील कसं काम करतात, किती सातत्याने करतात, किती मनापासून करतात, हे जर त्यांनी बघितलं तर ते मूलसुद्धा मनापासून काम करेल.
हं. हं. हं.
आणि आपल्या आवडीचं काम आयुष्यभर करणं ना ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे. नाही तर जे आवडत नाही ते मनापासून करता येत नाही आणि मग चाललो पाट्या टाकायला असं म्हणायचं, हे कधीही मुलांच्यापर्यंत जाता कामा नये.
हो. खरं. बरोबर आहे.
अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या मुलांना आपण देऊ शकतो.
अगदी.
आणि मला असं वाटतं की आपलं लहानपण पालकांचं आणि मुलांचं लहानपण ह्याच्यामध्ये 25 वर्ष गेलेली आहेत आणि ही 25 वर्ष फार समाज बिघडलेला आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण.
हो.
आणि ज्या आपल्या लहानपणातल्या चांगल्या गोष्टी आहेत ना त्या त्यांच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. कदाचित आजच्या समाजात वावरायला त्या त्यांना उपयोगी पडणार नाही, पण त्याच्याने त्यांची माणुसकी टिकून राहील आणि त्यांच्या कामातही ती उतरेल.
हं. हो. नक्कीच.
आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे मुलांशी आपला संवाद चांगला राहिला पाहिजे.
हो.
आपण कसे बोलतो, मी पालकांना नेहमी म्हणते की तुम्ही डायरी लिहा.
हं.
आणि त्यांच्या असं लक्षात असतं की आपण मुलांच्याशी बोलतच नाही, आपण मुलांना बोलतो घरात कायम की हे कर, ते कर, ते कर, आणि संवाद कुठे नसतोच त्याच्यामध्ये.
हो. नाही.
संवादातले उलट जे अडथळे आहेत ना तेच आपण बोलत असतो, की त्यांना धमक्या देतो, त्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यांची तुलना करतो कोणाशी तरी, किंवा परस्पर आपण काही गोष्टी ठरवून टाकतो, किंवा त्यांच्यावर शिक्के मारतो, त्यांना रागावतो, मारतो, परस्पर त्यांच्यातून निष्कर्ष काढतो.
हो. हो. हं. हो. हं. हो.
तर हे विनाकारण सांत्वन करतो त्यांचं.
हं.
तर हे सगळे अडथळे आहेत समाजातले, हे नाही आपण करता कामा.
खरंय.
त्यामुळे आपण काय बोलतो मुलांच्याशी हे पण लिहून काढलं पाहिजे आणि ते नीट वाचलं पाहिजे.
हं.
त्याच्यातनं लक्षात येईल की आपली भाषा संवादाची नाही आहे आणि त्यामुळे ती मुलांचीही राहत नाही.
बरोबर.
त्यामुळे हा संवाद अतिशय महत्त्वाचा आहे.
पण हा संवाद म्हणजे काय असायला पाहिजे मग? म्हणजे मनमोकळ्या गप्पा.
म्हणजे हे अडथळे टाळून, मनमोकळ्या गप्पा, आणि दोन मुलं असली तर दोघं मुलं आणि आईवडील या सगळ्यांचा एकत्र संवाद असतोच, पण त्याशिवाय एकेका मुलाशी माझा संवाद असला पाहिजे.
बरोबर. बरोबर. असायला हवा. बरोबर, बरोबर.
म्हणजे ते मूल मला सांगू शकतं की तुझं काय चुकतंय, माझं काय चुकतंय हे मी कधी मुलाकडनं ऐकतच नाही, कारण तेवढी स्वस्थता नसते.
हो. खरं. हो. हं.
किंवा घरात काही प्रश्न निर्माण झाला तर सगळ्या कुटुंबांनी एकत्र बसून बोलणं, किंवा हा मुलगा अभ्यास करत नाहीये तर काय करायचं त्याला, तो त्याची बाजू सांगेल, त्याच्यावर काही आरोप करत नाही आहोत आपण, त्याला मदत करतो आहोत त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी.
हं. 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 बरोबर. बरोबर.
तर हे कुटुंबाचं एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे.
खरं.
आणि माणसांचं महत्त्व असणं. आजच्या काळात काय झालंय, माणसांचंच महत्त्व नाही, नकोच असतात माणसं. पूर्वी घरी 10 पाहुणे आले तरी गृहिणीला काही वाटायचं नाही, की घरात असायची ही गोष्ट वेगळी. पण आज एक पाहुणा आला तरी दडपण वाटतं. असं का होतंय, नाही का?
खरं.
ह्या चांगल्या गोष्टी आपण काही टिकवून ठेवायला पाहिजेत आणि ते शक्य असतात.
हो.
काही कुटुंबांच्यात आपल्याला दिसतात पण.
दिसतात. हो. आणि हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे शोभाताई, की आपल्यात बघणं, मी पालक म्हणून काय आहे हे आधी स्वतः बघणं आणि मग.
अगदी. नाही तर पालकांना असंच वाटतं, काय शिकवायचं ते ह्याला शिकवा, मी काय बदलणार नाहीये किंवा मला काही बदलायची गरज नाहीये.
हो. खरंय. अगदी. नाही, हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत आणि thank you so much तुम्ही सांगितलेत आज आणि I hope आमच्या चॅनल थ्रू ते पोचतील आत्ताच्या पालकांपर्यंत आणि नक्की आम्ही त्या त्या ते ते बदल करण्याचा प्रयत्न करू आमच्यात.
आणि हे बदल होतात ना घरात, तेव्हा मुलांचा खूप फायदा होतो.
हो.
मला अनेक पालक येऊन सांगतात, तेव्हा तुम्ही आम्हाला जे सांगितलं होतं ना ते आम्ही ऐकलं नसतं तर आज मुलं आणि आम्ही एकमेकांचे शत्रू झालो असतो.
अगदी. खरं. Thank you, thank you so much तुमच्या वेळेबद्दल पण आणि तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी नक्की आम्ही जास्तीत जास्त पालकांपर्यंत पण पोचवू आणि मी स्वतः सुद्धा पालक म्हणून त्या करण्याचा प्रयत्न करेल. Thank you.
धन्यवाद.